काढलं नाही पंधरा दिवस झाले. कसलं घाण आहे बघा ही घाण. पंधरा दिवस झाले ग्रामपंचायत
तर मित्रांनो नमस्कार, हा काक्रंबा गाव आणि बघा दहा दिवसापासून कुलूप बंद असलेली ग्रामपंचायत. सध्या इथं सरपंच आलेले आहेत, करीम चाचा, सुजित घोगरे, चेतन बनगर, नागनाथ, सद्दाम, क्लार्क शिवाजी सुरवशे आणि हे बघा असंख्य महिला. आणि बघा हा दरवाजा उघडलेला आहे.
बरं अण्णा जाऊ दे, सोड, राहू दे. आपल्या गावातला प्रश्न
आणि बघा हा ग्रामपंचायत आज दहा, सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ग्रामपंचायत उघडलेली आहे आणि आत प्रवेश. हा चला, सद्दाम, सुजित मेंबर, शिवाजी सुरवशे, क्लार्क आप्पा, अं, आपण कुलूप लावलं होतं का इथलं? कुलूप जशाला तसं आहे का? तुम्ही लावलं होतं का कुलूप? ही? तुम्ही कुलूप लावलं होतं का? ही कुलूप आहे ना तसं जशाला तसं? तर मित्रांनो पूर्ण पूर्ण चाव्या शिवाजी आप्पापाशी होत्या आतल्या आणि बाहेरच्या चाव्या होत्या, असं तसं उघडलेलं आहे. आणि आपण ते तुम्ही तुमच्या हाताने एकदा दरवाजा उघडा तो. सर्व केलेल्या ग्रामपंचायत सदस्य नागनाथ, सद्दाम, सुजित, चेतन बनगर, प्रत्येक आलेल्या नागरिकांचा आणि महिलांचा सुद्धा त्यांच्या दौर धैर्याला सलाम, महिलांच्या सुद्धा. आणि हा दरवाजा उघडलेला आहे. आप्पा जशाला तसं आहे का आपलं? तर धन्यवाद मित्रांनो, सर्वांचे आभार मानतो आणि धन्यवाद. काक्रंबा काक्रंबाकरांच्या धाडसाला सलाम. धन्यवाद.